हे हाय हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ताज्या नारळाच्या दुधापासून फिश करी बनवणार आहोत. तर आजची रेसिपी नक्की पहा, भरपूर सुंदर तयार होते. मी या, ही रेसिपी भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससह शेअर केलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. शंभर टक्के तुम्ही एकदा बनवाल तर तुम्ही नेहमी हीच फिश करी बनवून खाल. बरं, आता ही आपण नारळाच्या दुधामध्ये बनवणार आहोत, त्यासाठी हिला गोवन स्टाईल पण बोलू शकता किंवा केरलामध्ये मलबार फिश करी असंही म्हणतात. तर केरलामध्ये पण ही फिश करी अशी बनवतात आणि मँगलोरियन फिश पण असं म्हणू शकता. तर इथे मी Surmai fish curry बनवून दाखवणार आहे. या जागी तुम्ही कोणतीही फिश घेतली तरीही चालेल. तर सगळ्यात आधी आपण नारळाचं दूध काढून घेऊया. तर नारळाचं दूध काढण्यासाठी मी इथे अर्धा नारळ घेतलेला आहे. मी याचे कट करून याला मी असंच घेतलेलं आहे. जर तुम्हाला नारळ किसून घ्यायचा असेल किंवा खोवून घ्यायचा असेल तसंही तुम्ही घेऊ शकता. आता याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं बारीक असं जितकं होईल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे एका गाळणीमधून आपल्याला दूध छान गाळ करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही वस्त्र गाळ पण करून घेऊ शकता. आता ही सेम प्रोसेस आपल्याला पुन्हा एकदा करायची आहे. म्हणजेच खोबरं मिक्सरमध्ये पुन्हा आपण जे वाटलेलं आहे ते घालायचं आणि पुन्हा यामध्ये पाणी घालून दूध काढून घ्यायचं आहे आणि सेम प्रोसेस गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर असं आपल्याला दोन ते तीन वेळा करून घ्यायचं आहे. जास्तही पातळ आपल्याला याला करायचं नाही. शक्यतो जेवढं आपल्याला घट्ट दूध येईल तेवढं आपल्याला हे दूध काढायचं आहे. तर बघा, आपल्याला बघता क्षणी पण समजतं की हे दूध आपलं घट्ट निघालेलं आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर या प्रकारची थिकनेस आपल्या नारळाच्या दुधाची झालेली आहे. आता आपण याला साईडला ठेवून देऊयात आणि आपण वाटण्याची तयारी करून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कट करून अर्धा नारळ घेतलेला आहे. सोबतच इथे मी आधी सात ते आठ बेडगी मिरच्या भिजत घालून ठेवल्या होत्या. आता मी त्यामध्ये घालून घेतल्या आहेत. फक्त मिरची भिजवलेली घालून घेतली आहे. चार ते पाच इथे लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण मी सालीसकटच घेतलेला आहे. ही बेडगी मिरची तुम्ही शक्यतो भिजवूनच घाला. यासोबत तुम्हाला जर धने घालायचे असतील तर तुम्ही धनेही घालू शकता. आता एक हात दोन इंच मी इथे आलं घातलेलं आहे, कट करून घेतलं आहे. सोबतच इथे मी दोन तेजपत्त्याची पानं घातलेली आहेत, एक हात इंच दालचिनी आणि आता मी यामध्ये अख्खे धने घातलेले आहेत. तर धने मी इथे भिजून नाही घेतले, जर तुम्हाला भिजून घ्यायचे असेल तर तुम्ही भिजूनही घेऊ शकता. आता यासोबतच मी इथे चार ते पाच काळी मिरी घेतलेली आहे आणि यासोबतच मी एक टोमॅटो यामध्ये घालून घेते. तर बघा, इथे आहे ना मी सर्व जे काय साहित्य घेतलेलं आहे ते मी इथे कच्चंच वापरलेलं आहे. कोणतंही सामान मी इथे भाजून घेतलेलं नाही, सर्व आपल्याला कच्चंच वापरायचं आहे. तर या ठिकाणी थोडं पाणी घालून मी छान वाटण करून घेतलं. आता यामध्ये मी एक कांदा कट करून घेतला आणि याची प्युरी करून घेते.
तर कांदाही आपल्याला इथे कच्चाच वापरायचा आहे आणि छान याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपली वाटणाची तयारी झालेली आहे. तर आता फिश करी बनवण्यासाठी आता आपण फोडणी करून घेऊयात. तर फोडणी करण्यासाठी मी इथे गॅसवरती जाडबुडाचं मी भांडं ठेवून दिलेलं आहे. आता यामध्ये गरम पॅन झालं की दोन पळ्या यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झालं की यामध्ये एक टीस्पून आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी आपल्याला छान तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडायला लागली की लगेचच आपण यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढई एकदा गरम झालंय की गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आणि सगळी बाकीची फोडणी आपल्याला द्यायची आहे. तर आता यामध्ये मी इथे मोठी जी वेलची असते ती एक घालून घेतली आहे. यासोबतच मी इथे एक तेजपत्ता घालून घेतला. इथे चक्री फूल पण एक घातला आहे. आता याला छान मंद गॅसवरती एखाद सेकंद परतवून घ्यायचं आणि एखाद सेकंदानंतर आपण जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण जी वाटून घेतलेली कांद्याची प्युरी होती ती यामध्ये मी आधी घालून घेतली आहे. आता आपण याला एक ते दोन सेकंद परतवून घेतल्यानंतर आपण जे मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात. तर तुम्ही बघत असाल आपल्या या वाटणाचा कलरही किती सुंदर दिसतोय. तर रेसिपी जेवढी सुंदर दिसते तेवढीच खायलाही खूप अप्रतिम लागते. तर ही रेसिपी मी दाखवल्याप्रमाणे नक्कीच ट्राय करा आणि मला तुमच्या या व्हिडिओखाली कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ही रेसिपी खूप सुंदर बनते, शंभर टक्के तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. नक्की नक्की करून बघा आणि मला ख- आता आपण यामध्ये वाटण जे घालून घेतलं आहे त्यामध्ये ज्या भांड्यामध्ये म्हणजे ठेवलं होतं मी त्यामध्ये पुन्हा पाणी घेऊन मी हे वाटण त्यामध्ये घालून घेतलं आहे. आता हे वाटण आपल्याला एखाद सेकंद परतवून घ्यायचं आहे. जास्त याला परतवायची गरज लागत नाही, तर जास्त याला तुम्ही परतवू नका. म्हणजे आपण तेल सुटेपर्यंत जे वाटण नेहमीप्रमाणे करतो तसं आपल्याला करायचं नाही. आता याला बुडबुडे येऊपर्यंत आपण याची वाट बघायची. आणि आता या चार ते पाच कोकम घालून घेऊयात, म्हणजे कोकममुळे करीला छान चव येईल. तर आणि आता कोकम करीला उकळी येऊ लागली की आपण यामध्ये जे नारळाचं दूध आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा आधीच आपल्याला यामध्ये नारळाचं दूध घालायचं नाही, तर तुम्ही आधीच जर घातलं तर नारळाचं दूध आहे ते फाटू शकतं आणि जर नारळाचं दूध फाटलं तर चवीमध्ये थोडासा फरक येऊ शकतो आणि दिसायलाही जी आपण करी बनवली आहे ती थोडीशी फाटल्यासारखी दिसेल. तर याकरिता आपल्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये नारळाचं दूध घालून घ्यायचं आहे. तर बघा याला उकळी छान येऊ लागली आहे. आता आपण यामध्ये नारळाचं दूध घालून घेऊयात. जर तुम्हाला ग्रेव्ही पातळ किंवा जाड जेवढीही हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता नारळाचं दूध घातल्यानंतर छान याला मिक्स करून घेऊयात. आता यानंतरच मी काही मसाले घालून घेते. जर तुम्हाला जर वा-, वाटण जेव्हा आपण घालतो तेव्हा भाजून घेतो थोडंसं, त्यावेळेस तुम्ही जरी घातलं तरीही चालेल.
आता यामध्ये एक टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून जिरा पावडर आणि लाल काश्मीरी पावडर घालून घेते. तर तुम्हाला माहीतच असेल काश्मीरी पावडर अजिबात तिखट नसते, याने छान याला छान करीला आपल्या कलर येईल, यासाठी यामध्ये मी काश्मीरी लाल पावडर घालून घेते. तर आपण जी बेडगी मिरची घेतली होती ती मुळातच तिखट असते आणि त्याने कलरही छान येतो. पण आपल्याला जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काश्मीरी पावडर पण घालू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. आता या करीला छान खळखळून उकळी आली पाहिजे तेव्हाच आपण यामध्ये फिश घालून घेणार आहोत. तर इथे मी फिशचे तुकडे घालून घेते आहे. तर आपली सुरमई फिशचे मी ते तुकडे घेतलेले आहेत आणि त्याचा जो डोक्याचा भाग असतो तोही मी यामध्ये घालून घेणार आहे. तर बेडगी मिरची आपल्याला यामध्ये जे वाटण आपण करण्याआधी घातली होती भिजत ती आपल्याला घालायची आहे, कारण की जे मिरचीचं जी वरची स्किन असते ना ती बारीक वाटली जात नाही, यासाठी आपल्याला बेडगी मिरची आहे ती भिजून घ्यायची आहे. आणि जर त्यासोबत जर तुम्हाला धने भिजवायचे असेल तर तुम्ही धनेही भिजून घेऊ शकता. धने आणि मिरची छान भिजली गेली की छान वाटण एकदम फाईन पेस्ट तयार होतं आणि एकदम फाईन पेस्ट वाटण झालं की आपला हा सार अगदीच सुंदर तयार होतो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की आपल्या या करीला छान किती सुंदर कलर आलेला आहे. तर तितकीच आपली ही करी खायलाही खूप छान आहे. तर आता पुन्हा किती वेळा सांगू की तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा. तर लक्षात असू द्यात, जेव्हा याला करीला आपल्या छान खळखळून उकळी आली की तरच आपल्याला यामध्ये फिशचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आणि एकदा आपण फिश यामध्ये सोडली की आपल्याला अजिबात पळीने हलवायचं नाही. असं केलं तर तुमची फिशचे तुकडे होऊ शकतात. अशीच तिला मंद आचेवरती पाच ते दहा मिनिटांकरिता झाकण लावून शिजून घ्यायचं आहे. तर बघा आपली ही फिश करी तयार आहे. खूप भन्नाट लागते, एकदा करून नक्की बघा आणि नंतरच व्हिडिओ लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. किती सुंदर कलर आलेला आहे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आणि आता नेहमीप्रमाणे वरून शेवट आपण जो करतो कोथिंबीरीने, ते यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि तुम्ही गरम गरम फिश ही सर्व करू शकता भाकरीसोबत, भातासोबत. तुम्हाला ज्यासोबत ही फिश करी खायला आवडत असेल त्यासोबत तुम्ही ही फिश करी खाऊ शकता. तर या प्रकारे आपली नारळाच्या दुधातील फिश करी तयार आहे, कोकोनट मिल्क सुरमई करी. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. तर भेटूयात अशाच छान छान नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. Bye bye.